नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले आयुष्य सुखी, समाधानी, आनंदी आणि निस्वार्थपणे कसे जगायचे याचे सूत्र पाहणार आहोत. स्वतःसाठी वेळ काढा. काम आणि फक्त कामच आयुष्य कंटाळवाणे बनवते. कुटुंब, मित्र आणि समतोल हे सर्व महत्त्वाचे असताना आपल्या आयुष्याचा एक काळ असतो ज्यामध्ये आपण फक्त कामच करत असतो. असं वाटणाऱ्यांमध्ये तुम्हीही असाल तर निराश होऊ नका. तुमचे काम ही तुमच्या आयुष्यातील सर्वोत्तम गुंतवणूक आहे हे जाणून घ्या. या गुंतवणुकीचे फक्त व्याज तुम्हाला भविष्यात उपयोगी पडणार आहे. त्यामुळे व्यस्त राहा, शांत राहा, काम करा, पण इतर गोष्टीही लक्षात ठेवा. आजूबाजूचा अनुभव घ्या. व्यस्त राहिल्यानंतरही स्वतःसाठी वेळ काढा. स्वतःसाठी वेळ हा काढलाच पाहिजे, ते खूप महत्त्वाचे आहे. म्हणूनच स्वतःसाठी वेळ काढा. कधीकधी रस नसलेल्या ठिकाणी जा, आवड नसलेल्या ठिकाणी जा. तुम्ही लग्नात जा, पार्टी करा, मज्जा करा, पण तुम्ही कधी अंत्यविधीला गेला आहात का? तथापि तेथे जाणे सोपे नाही. वातावरण वेगळे असते. दुसरा दुःखी असतो, शांत जीवनाचे सत्य सांगणारा असतो. त्यामुळे आयुष्यातही अशा गोष्टींना सामोरे जा. हे आपल्याला अधिक मजबूत बनण्यास मदत करते. सकाळी लवकर उठा. आपण आपल्या अर्ध्याहून अधिक आयुष्य उशिरा किंवा जास्त झोपण्यातच घालवत असतो. कधी कधी लवकर उठा आणि त्या जादुई सकाळचा आनंद घ्या. जास्त विचार करू नका. विचार हे शेवटी विचारच असतात, त्यांचा एवढा विचार करायचा नाही. मनात येणाऱ्या प्रत्येक विचाराबद्दल कोणी गंभीर असू शकत नाही, बरोबर ना? आणि ते फक्त विचार आहेत, ते बदलणे तुमच्या हातात आहे. त्यामुळे तुम्हाला जे आवडत नाही त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे ही उत्तम कल्पना आहे. तुम्हाला जे आवडते ते परिधान करा. खूप हसा, मन मोकळेपणाने हसा. इतरांकडून जास्त अपेक्षा ठेवू नका. तुम्हाला जे काही करायचे आहे ते करून घ्या आणि मोकळे व्हा. इतरांची अपेक्षा अजिबात करू नका. तुम्हाला जे योग्य वाटते तेच करा. वाईट काळापासून पळून जाऊ नका. वाईट वेळ टाळण्याचा प्रयत्न करण्याऐवजी त्यांना सामोरे जा. असे म्हटले जाते, कारण ज्या गोष्टींपासून आपण अनेकदा पळून जातो त्या गोष्टी सतत आपल्या आयुष्यात सर्वात जास्त त्रासदायक ठरतात. जे विरोध आहे ते कायम आहे. हा वाईट काळ किंवा ही लो फेज आहे ज्यामुळे आपल्याला यशाची चव चाखायला मिळणार असते. म्हणून शांत राहा आणि मूल्यांकन करा.
या टप्प्यातूनही तुम्ही नक्कीच बाहेर पडणार आहात. आवडते काम करा. काही लोक आपले दैनंदिन काम आटोपून सामाजिक कार्यात सक्रिय राहतात. सामाजिक कार्यात मदत करतात. काही लोक धार्मिक कार्यात सहभागी होतात, तर कुणी आपल्या आवडत्या कामात चित्रकला, गायन, संगीत अशा क्षेत्रात आपले कौशल्य दाखवतात. तज्ज्ञांच्या मते असे करणाऱ्या लोकांना मानसिक शांती आणि समाधान मिळते. ही लोक सर्वोत्कृष्ट आनंदी असतात. आवडत्या व्यक्तींसोबत वेळ घालवा. आनंदी राहायचे असेल तर आपल्या आवडत्या व्यक्तींसोबत वेळ घालवणे अतिशय महत्त्वाचे ठरते. ही व्यक्ती कोणीही असू शकते. आपण ज्यांच्यावर प्रेम करतो ते किंवा जे आपल्यावर अथांग प्रेम करतात तेही. माणूस हा भावनेचा भुकेला असतो. मनुष्य आणि रोबोटमध्ये फरक फक्त भावनेचाच असतो. जे लोक आपली काळजी घेतात त्यांना आपल्या प्रत्येक गोष्टीची चिंताही लागलेली असते. अशाच लोकांना वेळ आणि प्रेम दोन्हीही दिले पाहिजे. दोष शोधण्याची सवय सोडून द्या. सतत कोणाच्या तरी चुका मोजत राहणे योग्य नाही. चुकीचे म्हणणे कोणालाही आवडत नाही. एखादी गोष्ट सांगणे किंवा त्याला समजावून सांगणे आवश्यक असेल तर ते अप्रत्यक्षपणे स्पष्ट करा. ते चुकीचं आहे हे कोणाला सांगायचं आहे असे करून तुम्ही योग्य काम करत असाल, पण ही सवय तुम्हाला मित्रांपेक्षा शत्रू जास्त बनवून देईल. त्यामुळे ते करणे टाळा. सकारात्मक विचार करा. विचार करा की सर्व काही तुम्हाला हवे तसेच घडत आहे. मेंदूला फरक कसा करायचा हे माहीत नाही. तो तुम्हाला वाटतो तसंच काम करत असतो. कोणतेही टास्क प्रत्यक्षात जिंकण्यापूर्वी ते मानसिकदृष्ट्या जिंकणे अतिशय महत्त्वाचे असते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असे जीवनाचे रहस्य समजावून सांगणारे व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.